नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मला कोणीतरी प्रश्न विचारला होता की ताई, तुमचं भांडण झालेलं, उलटं बोललेलं असा एकही व्हिडिओ कधी येत नाही आणि कधी आम्ही बघितला पण नाही. म्हणजे जे लोक माझे व्हिडिओ बघतात, जास्त तर बघत नाहीत, पण जे बघणार आहेत माझे सबस्क्राईब, तर ते बघतात ना, ते मला कधी कधी विचारतात की असे व्हिडिओ तुमचे कधी येतच नाहीत, कधी कधी तुम्ही तुमच्या नवऱ्याला उलटं बोलता नाही की कधी त्यांची चुकी सांगत नाही, तर तुमच्या घरात कधी म्हणजे असं भांडण होतं की नाही? तुमचं घर आणि माझं घर, परिवार तिथून एकच आणि भांडण झाल्याशिवाय राहतं का? पण प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर सांगायसारखी थोडी असते. आणि ॲक्च्युली सांगण्यासारखं झालं तर माणूस जास्तच म्हणजे डोक्याच्या वर गेल्याच्या नंतर माणूस लयच राग आला तर माणूस सांगून पण जातं ना, असं नाही असं नाही सांगतं पण माणूस. पण एवढं भांडण मी कधी घरात होऊ देत नाही, एवढं नाही भांडण कधी होऊ देत. जिथली तिथंच मी भांडण दाबून ठेवते, भले मला त्रास झाला तरी पण चालेल, पण जास्त वाढू द्यायचं नाही भांडण. असं काम आहे माझं. भांडण होतं ना, राग येतो, भांडण होतं, कधी पोरांचं आणि माझं होतं, कधी नवऱ्याचं आणि माझं होतं, पण मी शब्द पुढं वाढवत नाही. काय होतं, शब्दाने शब्द वाढला ना की जास्त भांडण होतं. ते जर रागवले ना माझ्यावर तर मी शांतपणे ऐकून घेते, किती बोलू दे त्यांना, उलटं उत्तरच नाही द्यायचं. राग लई येतो पण त्यांना उलटं बोलायचंच नाही तेवढ्या वेळात. हा तेवढा त्यांचा रागाचा भर असताना तेवढ्या वेळामध्ये त्यांना काहीच नाही म्हणायचं, शांतपणे ऐकून घ्यायचं की म्हणजे जसं काय माझीच चुकी आहे. काय त्यांना भडास काढायची, काय रागाने बोलायचं ते बोलू द्यायचं, नुसतं त्यांच्या तोंडाकडे बघून ऐकून घ्यायचं. मग ते शांत झाले ना, मग मी त्यांना विचारते शांत झाल्याच्या नंतर, काय हो, काय चुकलं होतं का माझं? लई आवाज चढला होता तुमचा, कारण सांगू शकताल का तुम्ही त्याचं कारण मला? नंतर त्यांना मग गुढीत, ते गुढीत आल्याच्या नंतर त्यांना मग बडबड करायची, ते पण जास्त नाही हां, तात्पुरतीच. माझा म छोटा मुलगा आहे ना रोशन, त्याला घरात भांडण झालेलं आवडत नाही, राग येतो त्याला, मग चिडचिड करतो, त्याला बिलकुल आवडत नाही. मोठ्याला पण नाही आवडत भांडण झालेलं. मग आम्ही काय करतो, जिथाली तिथंच भांडण सोडून देतो. मला एका दादाने दोन तीन वेळा विचारलं होतं, असे व्हिडिओ तुमचे कधी येतच नाही आहेत. हां, तर मला ते कधी भांडण झालं तर मी तसा व्हिडिओ तर कधी टाकणार पण नाही, माझ्या नवऱ्याला आवडणार पण नाही की भांडण झालेला व्हिडिओ मी सोशल मीडियावर टाकला आहे. असं म्हणत नाही मी टाकणार नाही. पुढचा टाईम कसा आहे तुम्ही सांगू शकत नाही, सांगण्याचा टाईम येतो आहे का काय ते पुढचं काय होईल ते मी बोलू शकत नाही. पण सध्या तर मी जेवढं भांडण होऊ नये तेवढं ना मी घरामध्ये सगळ्यांना जिथली तिथं ठेवते, असं काम आहे माझं. तुम्ही विचारलं होतं म्हणून तुम्हाला मी आज हा व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला.
आणि भले सासू राहिलं सासू सासऱ्याचा माझा प्रश्न. तुम्ही सकाळी आठला साडेसातला घर सोडते तर संध्याकाळी सहाला पाचला घरी येते मी. भांडण होण्याचा सवालच येत नाही. संध्याकाळी मी घरी आले तर मी माझ्या कामात राहते, ते त्यांच्या कामात राहतात. आणि त्यांच्या त्याच्यातून पण त्यांचं काही चाललेलं असलं तर मला व्हिडिओ बनवायचे असते त्या. हां, माझ्याकडे वेळ नसतो ना, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला पण वेळ नसतो आणि त्यांच्या संग भांडायला पण वेळ नसतो. फक्त दोन मिनटासाठी ऐकायचं, बघायचं काय चाललं आहे ह्यांचं काय नाही, जाऊ दे मरू दे, ह्यांचं रोजचंच आहे, लक्ष नाही द्यायचं, असं काम आहे माझं. आणि तसे व्हिडिओ काय सोशल मीडियावरती टाकणार आणि परिवाराचे व्हिडिओ टाकीत जातो मी. अरे त्यांना आवडतच नाही जास्त सोशल सोशल मीडियावरती, मग तसे व्हिडिओ कशाला टाकायचे? म्हणून ती मी माझे माझेच व्हिडिओ बनवते.